स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी वर्षा, वर्षाचे ब्लॉग म्हणून चालू केलं चॅनल. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर म्हणलं चला बाजरी देऊ तुम्हाला. इथं आम्ही बाजरी पेरली होती, म्हणजे पेरली, आता पेरले तीन जानेवारीला पेरली होती आम्ही इथं बाजरी. तर थोडी लवकरच पेरली होती आम्ही, म्हणजे पाण्याचं बी हे राहतं तर पाणी बी कमी पडतं, मग नंतर पाणी राहत नाही आणि यंदा तर पाणीच पडला नाही. आपल्या शेतकऱ्याला तर माहिती समजा पाणी पडल्यामुळं पुरा, आणि मग नंतर पाणी पडला होता पण मग ते पुरं खराब होऊन गेले, म्हणजे बाजरीच कपाशी पुरे खराब होऊन गेली ती. कपाशी खराब झाल्यामुळं तावा याचा होता तावा आला नाही तो, म्हणजे पुरे मालायला हे करून गेला, मागून पडून सनी खराब झाले पुरे माल. तर मग आमची कपाशी थोडी लवकर होती, म्हणजे जास्त बी लवकर नव्हती, आठ पंधरा दिवसाची लवकर होती आम्ही लावेल. पण मग ते काय झालं, मागून पाणी पडल्यामुळं पुरं खराब होऊन एकदम भारी दिसत होती कपाशी, पण मग काय झालं ते पाणी पडलं तर त्या बोंडाळी झाली त्याच्यामध्ये. बोंडाळी झाल्यामुळं काही मग हे नाही झालं, ते म्हणजे खराबच होऊन गेलं पुरं. काय रा कापूस यायला लागलं की पुरं त्याच्यामध्ये घाणच निघा जाय तो कापूस. मग आम्ही हे करून कपाशी उपटून टाकली आणि मग याच्यामध्ये हे पेरलं बाजरी. तर आता पहा बाजरी चांगली झाली, चांगली झाली. पण मग ते काय झालं तर मागून सनी म्हणजे थंडी, थोडी थंडी होती ना, औंदा जास्त थंडी होती, म्हणजे जास्त टायमाला थंडी राहिली यंदा, नाही तर इतक्या टायमाला राहत नाही. म्हणजे जानेवारीमध्ये जास्त थंडी होती संक्रांतीच्या टायमाला, तर त्याच्यामुळं पुरी वाळून गेली ती, म्हणजे किती मोठी वाळून गेलेली आम्ही, तरी बी आम्ही दाट टाकेल होती म्हणून थोडी बरी दिसू राहिली, नाही तर पुरी अशी एकदम असं वाटेल पतली झाली. आता याला बी काही येतं की नाही काय माहिती, उपटून तर टाकली म्हणलं कपाशी लावली, पण मग त्याच्यामुळं काही येऊन गेलं तर पुरं. तर म्हणलं चला आता मग, पण मग ते मागून सनी तिनं नंतर थंडी कमी झाल्यावर भेट केलं, तर मग आता थोडी चांगली दिसू राहिली आहे पा. म्हणजे कुठे कुठे पोट राहते आणि कुठे कुठं निसावू राहिली. पण मग आता जास्त ऊन पडू राहिलं, त्याचं इकून बी ताण राहतो तिकून बी ताण राहतो, जास्त ऊन पडल्यामुळं बी सुकू राहिली पुन्हा. म्हणजे आमच्याकडे रातची लाईट चालू आहे आता, म्हणजे रातची लाईट असली तर मग ते भरायला जमत नाही बरोबर, म्हणजे कधी मोटर चालू होती किंवा नाही होत, मग त्याच्या याने पुरं येऊन जातं, म्हणजे नळाला पाणी राहतं नाही तर नाही राहत. तर मग त्याच्या यानं असे ठिकोळे ठिकोळे जास्त वाळू राहिले, त्याचे उन्हाचे जास्त वाळत्या. आता जास्त ऊन नसल्यामुळं मग चांगली दिसू राहिली आता, पण मग नंतर जास्त वाळते, म्हणजे आता शिराळ पडत ओढत आता भारी वाटू राहिली, पण मग ऊन पडत की जास्त हे वाटते ती एकदम, म्हणजे अशी सुकून जाते लगे पुरी. तर चला म्हणलं तुम्हाला सांगू, एवढा ब्लॉग काढू आम्ही इथं बाजरी पेरेले तर. तर मग कशी बाजरी सांगा नक्की. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.